आहे परभणीमधून. Parbhani जिल्ह्यात काल रात्रीपासूनच सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे पुन्हा एकदा ओढ्या आणि नाल्यांना पाणी आलंय. परभणीच्या Purna तालुक्यातील चुडावा या गावाच्या परिसरात जाणाऱ्या ओढ्याला पूर आलेला आहे. तर या पुराचं पाणी शेतात शिरलेलं असून कमरे एवढ्या पाण्यामध्ये Soybean, कापूस ही पिकं वाहून गेलेत. या पाण्यातील परिस्थिती दाखवून शेतकऱ्यांनी सरकारकडे कर्जमाफी आणि सरसकट मदत देण्याची मागणीही केली आहे. सरकारनं शेतकऱ्यांना या मोठ्या संकटामधून उभारावं आणि अन्यथा नेपाळसारखी परिस्थिती उद्भवेल असा इशारा देखील या उद्विग्न अशा शेतकऱ्यांनी दिलाय.
आमचे सगळे पिक आमचे ऊस गेले, Soybean गेले, मूग Urad गेले, तूर गेले, Gochambia गेल्या, संत्रे गेले, आमचे सगळे पीक उद्ध्वस्त झाले. या शासनाला कळकळीची विनंती आहे, Maharashtra ला, भारत देशाला नेपाळसारखी परिस्थिती करू नका. उद्योगपत्याचं कर्ज माफ होतं आणि कर्मचाऱ्याला सातवा आठवा वेतन लागू होतं. आमदारा खासदाराला दोन दोन तीन तीन लाख चार चार लाख पगारी आहेत. माझ्या शेतकऱ्याचं पीक सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. आम्हाला कर्जमाफी, हक्काचा पीक विमा आणि आम्हाला हेक्टरी तेरा हजार पाचशे द्या, नाही तर Maharashtra मध्ये एका